नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बाजारभावामध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेत आज थोड्या प्रमाणात वाढ झाली असून आजच्या मार्केटमध्ये दोन ते तीन रुपयाची वाढ सध्या पाचोड व जालना दोन्ही मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळाली. ज्यामध्ये आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मिळणारा मोसंबी बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते वीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला पाचोड मोसंबी मार्केटमध्ये बाजारभाव मिळाला, जो की गेल्या आठवड्यामध्ये सोळा सतरा हजार रुपये प्रति टन होता. त्यामध्ये दोन तीन रुपयाची वाढ होऊन वीस हजार रुपयापर्यंत चांगल्या प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे माल आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये विकले गेले आहे. ज्या त्यानंतर जालना मोसंबी मार्केटमध्ये मिळणारा आजचा मोसंबी बाजारभाव आहे चा पंधरा हजार रुपये प्रति टन ते एकोणावीस हजार रुपये प्रति टनापर्यंत जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचा मोसंबी बाजारभाव गेला आहे, जो की गेल्या आठवड्यामध्ये एक ते दोन रुपयांनी कमी होता. असेच दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushi Samruddhi news YouTube channel subscribe करा व दररोजचे दैनंदिन अपडेट घरबसल्या आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा. असे भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.